Badlapur येथील एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाल्याची घटना बारा ऑगस्ट रोजी घडली होती. वीस ऑगस्ट रोजी ही घटना समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली. सफाई कर्मचारी AkshayShinde असे या घटनेतील आरोपीचे नाव आहे. त्याने दोन मुलींव्यतिरिक्त आणखी एका मुलीवर अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला होता. यानंतर बदलापूर स्थानकावर जनतेचा एकच आक्रोश पाहायला मिळाला. संतप्त नागरिकांनी बदलापूर स्थानकात रेल रोको आंदोलन केले. आरोपी अक्षय शिंदेच्या घराची तोडफोड करण्यात आली. दोन अल्पवयीन मुलींनी ओळख परेड दरम्यान अक्षय शिंदेला ओळखले. सुमोटो याचिकेवर उच्च न्यायालयात सुनावणी झाली. AkshayShinde याची बदलापूर अत्याचार प्रकरणात चौकशी सुरू होती. एस I टीकडून त्याची चौकशी सुरू होती. त्याला कोठडीही देण्यात आली होती. त्यामुळे त्याला तळोजा तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. मात्र आणखी एका गुन्ह्यात त्याला ताब्यात घेण्यासाठी बदलापूर पोलीस काल तळोजा येथे आले होते. सकाळी साडेपाच वाजता पोलीस तळोजा कारागृहात पोहोचले होते. अक्षयचा ताबा घेऊन त्याला बदलापूरकडे नेत असताना ठाण्याच्या हद्दीत अक्षयने पोलिसांच्या हातून बंदूक हिसकावून पोलिसांवर गोळीबार केला. त्यामुळे पोलिसांनी त्याच्यावर सेल्फ डिफेन्ससाठी गोळीबार केला. त्यात त्याचा मृत्यू झाला आहे असे म्हटले जात आहे. या झटापटीत एका पोलिसालाही गोळी लागल्याने हा पोलीस अधिकारी जखमी झाला आहे. दोघांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. पोलिसाची प्रकृती गंभीर आहे. पोलिसांवर गोळी झाडली, हवेत फायरिंग केली. त्यामुळे पोलिसांनी स्वतःच्या रक्षणासाठी त्याच्यावर गोळी झाडली. पोलिसांनी स्वतःच्या रक्षणासाठी गोळीबार केला. त्यामुळे आरोपीचा मृत्यू झाला आहे. त्याला डॉक्टर ऑफिशियली मृत घोषित करतील, पण माहितीनुसार त्याचा मृत्यू झाल्याचं DevendraFadnavis यांनी सांगितलं. बदलापूर येथे दोन चिमुरड्यांवर झालेल्या अन्यायाला न्याय मिळण्यासाठी कायद्याच्या योग्य चौकटीतून फाशी झालीच पाहिजे होती. परंतु या घटनेतील मुख्य आरोपीला स्थलांतरित करताना गृह विभागाने दाखवलेला हलगर्जीपणा संशयास्पद आहे. भविष्यात अशा निंदनीय कृत्याची कल्पनाही कोणाच्या मनाला शिवणार नाही. यासाठी कायद्याचा धाक घालण्यात शासन दुर्बल ठरलंय असे भासते. या घटनेचा सखोल चौकशीतून वस्तुस्थिती समोर येणं अपेक्षित असल्याचं SharadPawar यांनी म्हटलं आहे. पोलिसांची बंदूक खेचली. एपीआय निलेश मोरे जखमी आहे. अन्य पोलीस जखमी आहे. पोलिसांनी स्वतःच्या रक्षणासाठी गोळीबार केला. त्यामुळे ही घटना घडली आहे. ही प्राथमिक माहिती माझ्याकडे आली आहे. पोलीस चौकशी करतील. ज्याने या लहान मुलांवर अन्याय केला तेव्हा आरोपीला फाशी द्या असं विरोधक म्हणत होते. आता तेच विरोधक आरोपीची बाजू घेत असतील तर दुर्दैव आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आरोपीची बाजू घेणं निंदाजनक आहे. त्याचा निषेध करावा तेवढा कमीच असल्याचं मुख्यमंत्री EknathShinde म्हणाले. पोराला पैसे देऊन मारून टाकलं. माझ्या पोराची भरपाई करून द्या. आता आम्ही पण तिथे येतो. आम्हाला पण गोळ्या घाला. मारायला तयार आहोत. दिवाळीला एक फटाका वाजवायला घाबरत होतो. असं काही करू शकत नाही. आम्हाला घरातून मारत बाहेर केलं असून आम्ही स्टेशनवर फिरत आहे.
माझ्या पोराची मी वाट पाहत आहे. तो असं काही करू शकत नाही, मला माहीत आहे, असं अक्षय शिंदे याची आई म्हणाली. शाळेमध्ये कोणीतरी दुसरं केलंय आणि माझ्या मुलावर आडवं टाकून त्याला पोलिसांनी नेलं आहे. बारा आणि तेरा तारखेला झालं, पण माझा पोरगा सतरा तारखेपर्यंत शाळेत गेलाय. जर त्याने काही केलं असतं तर तो शाळेत कामाला गेला नसता. माझा पोरगा असं काही करणार नाही. तो एकदम साधाभोळा असून गरीब गाय आहे. मी कामावर जाताना त्याला रोड क्रॉस करताना त्याला हात पकडून नेत होते. गाड्यांनाही तो घाबरत होता. शाळेमध्ये सहा आया लोक आहेत, त्या पळून गेल्या आहेत. त्यांना का नाही पकडत, असा सवालही अक्षय शिंदे याच्या आईने केला आहे. विरोधकही या एन्काऊंटरवरून सरकारवर निशाणा साधत आहेत.